लोकांची एकच भावना आहे की आजी पण नको, माजी पण नको, त्यांना सक्षम पर्याय पाहिजे होता. नेते एका बाजूला, जनता एका बाजूला, अशा पद्धतीचे चित्र आहे. त्यावेळी ए वाय साहेबांना के पी पाटील साहेबांनी बोलवून घेतलं आणि ए वाय साहेब, तुमचं नाव पेपरला विधानसभेच्या निवडणुकीत येत आहे. मी दोन हजार चारला निवडून आलोय, दोन हजार नऊ निवडून आलोय आणि दोन हजार चौदाला जर निवडून आलो तर माझं मंत्रिमंडळात वर्णी लागेल आणि मला मंत्रिमंडळ मध्ये स्थान मिळेल आणि मी मंत्री हो. त्यामुळे मा-, मला असं वाटतं की ए वाय पाटील तुम्ही थांबावं, म्हणजे नातं तुटू नये, नातं एकसंघ राहावं आणि तिसऱ्यांदा जर के पी पाटील साहेबांना जर आमदारकीची संधी मिळाली तर ते मंत्री होतील, ह्या उदात्त हेतूनं दोन हजार चौदाला ए वाय साहेबांनी मागे घेतलं. ए वाय साहेबांच्या कॉलेजवर एक पाच सहाशे लोकांची मिटिंग घ्यायची आणि त्या मिटिंगमध्ये ए वाय साहेबांचं नावच डिक्लेअर करून टाकायचं आणि मग आपण त्या क-, तुर्म्याच्या कार्यक्रमाला जायचं. ही जर दोघं जण जर उभा राहिले तर ही दोघंही निवडून येणार नाहीत, त्याचा फायदा परत प्रकाश आबिटकर साहेबांना होईल. त्यामुळं आपण काय करूया की ए वाय साहेबांना आपण विनंती करूया तुम्ही थांबा म्हणून. मी इथनं फोन केला, ए वाय साहेब कुठं आहे? तर गावात आहे. एक अर्धा तास, अं, जरा का बो चर्चा करायची, तुम्ही येऊ शकाल का? येतो म्हणले, ठीक आहे. भावना आम्ही सर्वांनी व्यक्त केल्यानंतर हिथंच टिकून बसलेले होते. पाच मिनिटं डोळे झाकले, डोळ्यातनं दोन्ही डोळ्यातनं आसवा आली. एक दहा मिनिटं त्यांना बोलाय का सुचना. एकातरी निवडणुकीत ए वाय पाटील साहेबांना तुम्ही संधी द्या ही आमची भावना होती, पण दुर्दैवानं आम्हाला ती संधी मिळाली नाही म्हणून अपक्ष उभा राहायचा निर्णय घेतला. शिवसेनेच्या प्रमुख नेते उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की ए वाय पाटील तुमची उमेदवारी फायनल, तुम्ही कामाला लागा. एकटा निघाला राजा, आम्ही त्यांच्याकडे आहे, आमची सामान्य प्रजा. राधानगरी तालुक्यामध्ये साधारणपणे आम्ही ह्या दोन्ही उमेदवारांच्या पेक्षा या ठिकाणी पंचवीस वर पंचवीस एक हजार मतदान आम्ही दोन्ही उमेदवारांच्या पेक्षा जास्त घेणार. नव्वद ते पंचावन्न हजारपर्यंत ए वाय पाटील ह्या ठिकाणी ह्या निवडणुकीमध्ये जातील आणि ए वाय साहेब पंधरा दहा ते पंधरा हजार मतांनी विजयी होतील.
नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं आम्ही प्रमुख कार्यकर्ते, प्रमुख नेते यांच्या मुलाखती घेत आहोत. आपल्या सोबत आहेत ए वाय पाटील यांचे निष्ठावंत कार्यकर्ते समजले जाणारे शिवाजी पाटील यांच्यासोबत थेट बोलणार आहोत. त्यांच्या मनातील प्रश्न, एकंदरीत त्यांचा प्रचार कसा सुरू आहे, अवघा एकच दिवस राहिलाय प्रचारासाठी आणि शेवटच्या टप्प्यामध्ये नेमका ए वाय साहेबांचा कसा प्रचार सुरू आहे त्याच्याबद्दल आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
अ, एकच दिवस राहिलाय प्रचारासाठी, काय नेमकं आपण कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे?
पहिल्यांदा ए वाय पाटलांचा प्रमुख कार्यकर्ता म्हणून तुमच्या शाहू न्यूज मार्फत माझी मुलाखत घ्यायला आलाय, त्याबद्दल तुमच्या न्यूजचं आणि तुम्हाला तुमच्या सर्व टीमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आज बघितलं तर प्रचाराची सांगतेच्या दिशेनं आपण निघालोय. राधानगरी, भुदरगड, आजरा ह्या तीन तालुक्यामध्ये फिरत असताना निश्चित पद्धतीनं महाविकास आघाडीचा एक उम उमेदवार, महायुतीचा एक उमेदवार आणि ए वाय साहेब अपक्ष. एका बाजूला सर्व नेते मंडळी आणि एका बाजूला एकाकी लढत देणारे आमचे नेते ए वाय पाटील साहेब. साधारणपणे पहिल्या टप्प्यात आम्हाला असं वाटत होतं की ही आपण एकाकी लढत द्यायला लागलोय, आपण कुठंपर्यंत जाऊ शकतोय आणि हे सगळं निवडणुकीचं वातावरण किंवा निवडणुकीच्या अंतिम टप्प्यापर्यंत हे आपल्याला पेलायचं कसं आणि माणसं आपल्याला कोण अटॅच होणार, कोण आपल्याबरोबर येणार, ही शंका होती. पण गावागावामध्ये परत जात असताना गावातील युवकांचा, माता भगिनींचा, वडीलधाऱ्यांचा पाठिंबा बघितला तर खऱ्या अर्थानं निश्चित पद्धतीनं तळागाळामध्ये नेते एका बाजूला आणि जनता एका बाजूला अशा पद्धतीचा उदंड प्रतिसाद ए वाय पाटील साहेबांना अलीकडच्या कालखंडामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. भुदरगड तालुक्यामध्ये साधारणपणे आमच्या मतदारसंघातील भुदरगडचा विचार केला तर राधानगरीच्या लोकांना शंका वाटत होती की ए वाय साहेबांचा भुदरगडमध्ये कसा निभाव लागणार. हे भुदरगडचे दोन्ही उमेदवार दिनकरराव जाधव साहेबांची फळी त्यांच्याकडं, बजरंगानांची फळी त्यांच्याकडं, बंटी साहेबांची फळी त्यांच्याकडं, हे सगळ्याचा विचार केला तर राधानगरीची जनता शासक होती की भुदरगडमध्ये ए वाय साहेबांचा निभाव कसा लागणार. पण भुदरगडमध्ये दौरा करत असताना त्या गावागावातील सामान्य कार्यकर्ते ए वाय साहेबांनी गेल्या तीन चार वर्षामध्ये जोडलेले कार्यकर्ते, जीवाभावाचे कार्यकर्ते, आणि तिन्ही गावागावामध्ये जाऊन जी फळी तयार केली होती, आम्ही प्रत्यक्ष आम्हालाही विश्वास बसत नव्हता. मग आम्ही प्रचाराच्या दरम्यान आम्ही ह्या राधानगरी तालुक्यातले प्रमुख कार्यकर्ते भुदरगडला गेलो आणि भुदरगडमध्ये त्या गावातील उत्स्फूर्त प्रतिसाद बघितला. सर्व गट तड सगळे बाजूला ठेवून लोकांची एकच भावना आहे की आजी पण नको, माजी पण नको, त्यांना सक्षम पर्याय पाहिजे होता. दोन हजार एकोणीसलाच हा ए वाय साहेबांचा पर्याय त्यांना पाहिजे होता. आणि ए वाय साहेब दोन हजार परत दो एक दोन हजार चौदाला उमेदवारी मागितलेली होती, ए वाय साहेबांनी बिनशर्त मागे घेतलं. दोन हजार एकोणीसला उमेदवारी मागितलेली होती, कार्यकर्त्यांचा फार मोठा रेटा होता, पण आमच्या थोड्याशा सल्ल्यामुळं किंवा आम्ही त्यावेळी चुकीचा सल्ला ए वाय साहेबांना दिला असा आज आम्हाला वाटायला आणि त्यामुळं लोकांना शंका होती की ए वाय साहेब दोन हजार चोवीसला उभा राहतील की काय, उभा राहणार नाही, शेवट अंतिम क्षणी मागे घेतील अशा पद्धती त्या लोकांची भावना होती. पण दोन हजार चोवीसला फॉर्म ठेवल्यानंतर त्या लोकांचा आत्मविश्वास एवढा बळावला आणि आम्ही गावामध्ये गेल्यानंतर उद्दंड म्हणजे अपेक्षेपेक्षा कितीतरी पटीनं त्या गावातील, त्या मतदारसंघातील, भुदरगड तालुक्यातील अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला मिळाला. दुसरा भाग आजरा तालुक्यामध्ये, आजरा तालुक्यामध्ये सुद्धा आम्हाला परत ए वाय साहेब म्हटले तुम्ही आजरा तालुक्यातली सगळी फळी बघा, तिथं म्हणजे आमच्याच कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी जर पाठिंबा ए वाय साहेबांना बघितला तर ह्या इथल्या आपल्या राधानगरी तालुक्याच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढावा म्हणून तुम्ही या म्हणले, म्हणून आम्ही गेलो. त्या ठिकाणी आजऱ्यात सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद. आजऱ्यात सांगता सभा ज्यावेळी झाली दोन दिवसाचा दौरा केला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आजऱ्याची सांगता सभा झाली. न भूतो न भविष्यती, म्हणजे एवढा प्रतिसाद मिळेल असं आमच्या स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. त्या आजरा शहरामध्ये अनेक वाड्या वस्त्यातील युवक आलेत, वडीलधारी मंडळी आलेत. त्या शहरातनं रॅली, पदयात्रा आणि तिथली सभा जी चौकात झाली ती अतिशय चांगल्या पद्धतीची आणि एवढा चांगला पाठिंबा त्या आजरा तालुक्यामध्ये आहे. आणि म्हणून नेते एका बाजूला, जनता एका बाजूला अशा पद्धतीचे चित्र आहे. आणि फार मोठी लाट, सहानुभूतीची लाट, एक एकट्या एकटा लढल्यानंतर काय होतंय हे निश्चित पद्धतीनं ह्या निवडणुकीमध्ये जनतेनं हातात घ्यायचं आणि ह्याचा निर्णय वीस तारखेला घ्यायचा आणि ह्याचा निकाल तेवीस तारखेला द्यायचा हे जनतेनं ठरवलेलं आहे.
दोन हजार चौदा साली काय झालं होतं आणि दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, त्यावेळी ए वाय साहेब इच्छुक होते निवडणूक लढण्यासाठी, त्यावेळी नेमकं काय झालं आणि तुम्ही का माघार घेतली त्यावेळी?
आता पहिलं म्हणजे दोन हजार चारला के पी पाटील साहेब उभा राहिले, ते आमदार झाले. दोन हजार नऊला उभा राहिले, परत ते आमदार झाले. आणि दोन हजार चौदाची निवडणूक लागल्यानंतर पेपरला त्यावेळी आलं असं की ए वाय पाटील साहेब सुद्धा विधानसभेला इच्छुक आणि मग लोकांच्यामध्ये ए वाय साहेबांचं उभा राहणार अशा पद्धतीने त्यावेळी चर्चा व्हायला लागली. त्यावेळी ए वाय साहेबांना के पी पाटील साहेबांनी बोलवून घेतलं आणि ए वाय साहेब तुमचं नाव पेपरला विधानसभेच्या निवडणुकीत येत आहे, मी दोन हजार चारला निवडून आलोय, दोन हजार नऊला निवडून आलोय आणि दोन हजार चौदाला जर निवडून आलो तर माझं मंत्रिमंडळात वर्णी लागेल आणि मला मंत्रिमंडळमध्ये स्थान मिळेल आणि मी मंत्री हो. त्यामुळे मा मला असं वाटतं की ए वाय पाटील तुम्ही थांबावं. पण ठीक आहे म्हणले, माझ्या साहेब काय डोक्यातच ते नाही, मी उभा राहायचं माझ्या डोक्यात काय कल्प पेपरला कसं आलं मला माहीत नाही, मी डिक्लेअर करतो. एक चार ते चार काय पाच दिवसानंतर त्यांच्यावेळी सभा होती, त्यावेळी त्या सभेला तुम्ही डिक्लेअर करा म्हणले. मग यांच्या लक्षात आलं की मुन्ना महाडिक साहेबांचा काहीतरी कार्यक्रम होता, चार पाच दिवसांत घ्यायला म्हणले, उद्याच कार्यक्रम आहे, उद्याच डिक्लेअर करतो. मग त्या सभेत त्यांनी डिक्लेअर केलं की दोन हजार चौदाचे उमेदवार हे आमचे के पी पाटील साहेब. म्हणजे नातं तुटू नये, नातं एकसंघ राहावं आणि तिसऱ्यांदा जर के पी पाटील साहेबांना जर आमदारकीची संधी मिळाली तर ते मंत्री होतील, ह्या उदात्त हेतून दोन हजार चौदाला ए वाय साहेबांनी मागे घेतलं. दोन हजार एकोणीसची निवडणूक लागली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही मात्र ताकदीनं ए वाय साहेबांना उमेदवारी मागितली. मग त्यावेळी आम्ही सर्व नेते मंडळींना, शरद पवार शरद पवार साहेबांना सुद्धा आम्ही भेटायला बीडमध्ये गेलो. मग कोल्हापूर जिल्ह्याच्या नेत्यांना भेटलो, जयंत पाटील साहेबांना भेटलो, मुश्रीफ साहेबांना भेटलो, हे सगळं झालं. त्यानंतर कार्यकर्त्यांचा फार मोठा दबाव होता की दोन हजार एकोणीसला उभाच राहायचं. मग दोन हजार एकोणीसला उभा राहायचा निर्णय झाला आणि तुरंब्यावर मेळावा घ्यायचा. तुम्हाला सुद्धा माहिती आहे, तुम्ही बघितलं असणार, दोन हजार एकोणीसला तुरंब्याच्या गणपतीवर फार मोठा मेळावा त्या ठिकाणी झाला. पण तत्पूर्वी आमची जी कार्यकर्त्यांची बैठक झालेली होती की एक साधारणपणे त्याच्या अगोदर तुंब्याच्या मेळाव्याच्या अगोदर एक पाच सहा दिवस सोळामपूरमध्ये ए वाय साहेबांच्या कॉलेजवर एक पाच सहाशे लोकांची मिटिंग घ्यायची आणि त्या मिटिंगमध्ये ए वाय साहेबांचं नावच डिक्लेअर करून टाकायचं आणि मग आपण त्या का तुंब्याच्या कार्यक्रमाला जायचं. मग ते झाल्यानंतर आम्ही थोडी म्हणजे मी होतो त्यावेळी, युवराज वारके होते, सचिन पाटील वाळव्याचे होते, आता गोकुळचे संचालक किसन चौगले होते, भिकाजीराव एक्कल साहेब होते, ही सगळी मंडळी आमचे भोगावती कारखान्याचे व्हाईस चेअरमन राजू कवडे साहेब होते, अमर पाटील साहेब आवळीचे होते, ही सगळे आम्ही एकत्र जमलो आणि मग आम्ही ठरलं की बाबा ही जर दोघं जण जर उभा राहिली तर ही दोघंही निवडून येणार नाही, त्याचा फायदा परत प्रकाश आबिटकर साहेबांना होईल. त्यामुळं आपण काय करूया की ए वाय साहेबांना आपण विनंती करूया तुम्ही थांबा म्हणून. आणि जर म्हणजे सरोड सोळामपूरच्या मेळाव्याच्या म्हणजे संध्याकाळी मेळावा जो घ्यायचा होता त्याच्या आदल्या दिवशी सकाळी हा आमचा निर्णय झाला आणि मग सगळे आम्ही इथं जमलो. आमच्या घरामध्ये इथं ज्या ठिकाणी आता आपण बसलोय, तुम्ही ज्या ठिकाणी बसलाय तिथं ए वाय साहेब, मी इथनं फोन केला, ए वाय साहेब कुठं आहे, तर गावात आहे, एक अर्धा तास जरा का बो चर्चा करायची, तुम्ही येऊ शकाल का? येतो म्हणले, ठीक आहे. आले ते, इथं तुम्ही जसं बसला इथं हा बेड तिथं होता, टेकून बसले, का रे काय भानगड कसं काय जमलाय? तर मग ते मीच इथं बसलेलो होतो समोरच्या बेडवर. साहेब आता आम्ही सर्वजण इथं बसलोय आणि सर्वजण बसल्यानंतर आमचा एक निर्णय असा झाला आहे की तुम्ही जर दोघं जर विधानसभेला उभा राहिला तर तुम्ही दोघंही निवडून येणार नाही. तो आमची कळकळीची तुम्हाला विनंती आहे की एक दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तुम्ही थांबावं आणि के पी पाटील साहेबांची एकमुखी उमेदवारी आपण करूया आणि तुमच्या बाबतीतलं जे काय तुमचं पुनर्वसन आहे ते जिल्ह्याच्या राज्याच्या नेत्यांच्याबरोबर बोला आणि तुमचं पुनर्वसन करून घ्या आणि एकास एक फाईट करूया आणि के पी पाटील साहेबांना आमदार करूया, अशी भा भावना आम्ही सर्वांनी व्यक्त केल्यानंतर हिथंच टिकून बसलेले होते. पाच मिनिटं डोळं झाकले, डोळ्यातनं दोन्ही डोळ्यातनं आसवा आली, एक दहा मिनिटं त्यांना बोलाय का सुचना आणि एक दहा मिनिटानंतर ठीक आहे म्हणले, जन जड अंतकरणाने त्यांनी सांगितलं, माझे प्रमुख शिलेदार जर मला थांबा म्हणत असतील तर माझ्या पायातला आता मी त्राण गेलाय आणि तुम्ही जरी आता मला उभा राहावा म्हटला तरी सुद्धा मी उभा राहणार नाही, माझी जाहीर माघार, आपण के पी पाटील साहेबांना पाठिंबा देऊया. त्यामुळं दोन हजार एकोणीसला ए वाय साहेबांनी मागं घेतलं. मग साधारण माझी एक भावना आहे की दोन हजार चौदाला मागे घेतलं, दोन हजार एकोणीसला, दोन हजार चौदाला कसं मागे घेतलं मी तुम्हाला सांगितलं, दोन हजार एकोणीसला कसं मागे घेतलं तेही सांगितलं. मग आमची एक भावना अशी होती की तुम्हाला दोन हजार चौदाला निवडून चारला निवडून आणले, त्यामध्ये राधानगरी तालुक्याचा सिंहाचा वाटा होता तुमच्या या विजयामध्ये. दोन हजार नऊला निवडून आणलं, दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राधानगरी तालुक्याचा ए वाय साहेबांच्या नेतृत्वाखालचा सिंहाचा वाटा तुमच्या विजयामध्ये होता. दोन हजार चौदाला आपला पराभव झाला, दोन हजार एकोणीसला पराभव झाला. कुठलेही राधानगरी तालुक्यातले कार्यकर्ते कमी पडले नाहीत, कमी पडले ते त्या त्यावेळचे उमेदवार कमी पडले आणि त्यामुळं पराभव झाला. एका तरी निवडणुकीत ए वाय पाटील साहेबांना तुम्ही संधी द्या ही आमची भावना होती, पण दुर्दैवानं आम्हाला ती संधी मिळाली नाही म्हणून अपक्ष उभारायचा निर्णय घेतला.
मग दोन हजार चौदाचं तुम्ही सांगितलं, दोन हजार एकोणीसचं तुम्ही सांगितलं, दोन हजार चोवीसला नेमकं काय झालं? कारण ए वाय साहेबांचं नाव तर लीडलाच होतं या विधानसभेत.
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं आम्हाला उमेदवारी, ए वाय पाटील साहेबांना उमेदवारी मिळेल अशा पद्धतीचा शंभर टक्के आत्मविश्वास आम्हाला होता आणि त्या पद्धतीच्या सूचना किंवा त्या पद्धतीचा संकेत सुद्धा जिल्ह्याच्या आणि राज्याच्या नेत्यांना आम्हाला दिलेला होता. पण दुर्दैवानं आता काय झालं, कसं झालं आणि प्रमुख नेत्यानं, शिवसेनेच्या प्रमुख नेते उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की ए वाय पाटील तुमची उमेदवारी फायनल, तुम्ही कामाला लागा. पण शेवटच्या एक दिवसामध्ये काय झालं हे आता मी तिथं नेमकं काय घडलं हे मी काय सांगू शकत नाही. पण दुर्दैवानं आम्हाला तिकीट मिळालं नाही. आम्ही दावेदार होतो, आम्हाला सांगितलेलं होतं तुम्ही कामाला लागा, तुम्ही तुमच्या जोडण्या घाला, त्या पद्धतीने आम्ही इथं काम करत गेलेलो होतो.
अपक्ष म्हणून साहेब उभा आहेत, राधानगरीला कधी पक्षाकडून तिकीटच मिळालेलं नाही. नेमके काय भावना आहेत? अपक्ष राधानगरी तालुक्याचे तीन वेळा अपक्ष म्हणून उमेदवार निवडून आलेत, ह्यावेळी तुम्हाला संधी अपक्ष म्हणून लागेल?
आता हे राधानगरी तालुक्याचं जर विचार केला, ह्या मतदारसंघाचा टोटल जर विचार केला, राधानगरीचे पाच जिल्हा परिषद मतदारसंघ, भुदरगडचे चार जिल्हा परिषद मतदारसंघ आणि आजऱ्याचा एक जिल्हा परिषद, दहा जिल्हा परिषद मतदारसंघ मिळून हा मतदारसंघ होतोय. आज आपण बघतोय एक्केचाळीस हजार मतदान हे भुदरगडपेक्षा राधानगरीचं जास्त आहे. सातत्यानं ह्या ठिकाणी किसनराव मोरे साहेब उभा राहिले होते त्या कालखंडामध्ये, त्यांनाही उमेदवारी मिळाली नव्हती, त्यांनीच अशा पद्धतीने बंद केलं. त्या कालखंडामध्ये सुद्धा भुदरगडपेक्षा राधानगरीचं मतदान जास्त होतं. दुसऱ्यांदा शंकर धोंडी पाटील साहेब उभा राहिले, त्यांचा तीन का चार वेळा पराभव झाला. ते चौथ्या का पाचव्या टर्ममध्ये ते निवडून आले. ते जनता दलातून उभा राहिले, पण जनता दल पक्ष हा सीमित, साधारण पाच दहा हजार मताचा, पंधरा हजार मताचा पक्ष. पण जरी तो लहान पक्ष असला तर ते अपक्ष म्हणजे मोठ्या पक्षातनं, राष्ट्रीय पक्षातून त्यांना उमेदवारी ती नव्हती. त्यांना सर्व पक्षाच्या लोकांनी आणि राधानगरी तालुक्याच्या सपोर्टमुळं ते त्यावेळी निवडून आले. तिसऱ्यांदा दोन हजार पंच्याण्णवला आपण बघितलं भोईटे सर, भोईटे सर सुद्धा तिकिटाचे प्रमुख दावेदार होते. भोईटे सरांना सुद्धा उमेदवारी मिळाली नाही. तिन्ही अपक्ष उभारायचा निर्णय घेतला. त्यावेळी राधानगरी तालुक्यातल्या जनतेनं त्यांना खांद्यावर घेतलं, त्यांनाही निवडून दिलं. हे तिन्ही उमेदवार अपक्ष म्हणून निवडून आले. आज आपण गावागावामध्ये गेल्यानंतर बघतोय की आम्ही पक्षाकडे तिकीट मागितलं, पक्षाकडे तिकीट आमच्या राधानगरी तालुक्याचा भुदर ह्या सगळ्या मतदारसंघाचा इतिहास त्यांना सांगितला, मतदारांची भावना त्यांना सांगितली. आज जर आपण बघतोय, आम्ही फिरत असताना बघतोय की खऱ्या अर्थानं आज आम्हाला असं वाटायला की तिकीट आम्हाला मिळालं नाही, ते बरंच झालं का काय, अशा पद्धतीची भावना आज आमची तयार व्हायला लागली आहे. तुम्ही धामोड भागात असता जर आला असला तर तुम्हाला धामोड भागाचा त्या सभेला गेल्यानंतर ते तिथल्या तरुणाचा उत्साह, सगळ्यांचा, तरुणापासून ज्येष्ठापर्यंतचा सगळ्यांचा, माता भगिनी सगळा उत्साह बघितला की दैदिप्यमान, म्हणजे त्या गावातील लोक सुगीचे दिवस असताना सुद्धा माता भगिनी, युवक, तिथल्या रॅल्या, तिथली साधारणपणे धामोडची जाहीर सभा, उदंड प्रतिसाद. आज सुद्धा राशिवडे गावामध्ये आमची सभा आहे, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही भागातनं लोक म्हणजे या म्हणून सांगितले, पण गाडीचं भाडं कोणाला न देता उत्स्फूर्त लोक त्या ठिकाणी येणार आहेत. त्या ठिकाणची तुम्ही सभा बघू शकता, लोकांच्या चेहऱ्यावरचा हावभाव आपण जाणतोय. एक भावना राधानगरी तालुक्याची आता लोकांची तयार झाली की साधारण एवढं मतदान आपण असून सुद्धा म्हणजे पंच्याण्णव ते दोन हजार, दोन हजार झाल्यानंतर त्यावेळी बजरंग अण्णा देसाई दोन हजार ते दोन हजार चार पर्यंत, म्हणजे नव्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत बजरंग अण्णा देसाई आले, चार ते नऊ पर्यंत के पी साहेब आलेत, नऊ ते चौदा पर्यंत के पी साहेब आलेत, चौदा ते एकोणीस पर्यंत आबिटकर साहेब आलेत, एकोणीस ते चोवीस पर्यंत आबिटकर साहेब आलेत. म्हणजे सातत्यानं चोवीस पंचवीस वर्षे भुदरगडला आमदार, भुदरगडचा आमदार आहे. आणि त्या भुदरगडच्या आमदारकीच्या निकालामध्ये राधानगरीचा सिंह, त्यांच्या सगळ्यांच्या विजयामध्ये राधानगरीचा सिंहाचा वाटा आहे. भुदरगडपेक्षा राधानगरीचं मतदान त्या त्या उमेदवारात त्या त्या परिस्थितीमध्ये जास्त आहे. आणि मग सगळे तुमच्या विजयाची सगळी पत्ताका राधानगरी तालुका घेतोय. अरे मग तुम्ही राधानगरीला कधी संधी देणार आहे का नाही? राधानगरी तालुक्याच्या नेत्यांना कधी संधी देणार आहे का नाही? का राधानगरी तालुका हा उमेदवारीपासून आणि विकासापासून, विकास आपण म्हणतोय, विकासाच्या एक संदर्भ वेगळे आहेत, म्हणजे विकासाचा एक संकल्पना वेगळी आहे. गटर, रस्ते, पा हे झाले म्हणजे विकास झाला हे नाही. हे गटर, रस्ते हे शासनाचा वेगवेगळे जे विभाग आहे त्या विभागातून तुम्हाला पैसे टाकावे लागतात, ते तुमचे होणारच आहेत, पण शाश्वत विकास करायला पाहिजे होता, तो राधानगरी तालुक्यामध्ये झालेला नाही. त्यामुळे राधानगरी तालुक्याच्या जनतेची एक भावना झाली की हा एकटा निघाला ए वाय पाटील, माझा तालुक्याचा एक नेता एकटा निघाला आहे, त्या तालुक्याच्या नेत्याला आपण साथ देऊया, अशा पद्धतीची भावना राधानगरी तालुक्यातल्या जनतेची तयार झाली. आणि त्यामुळे सामान्य जनता, नेते एका बाजूला, प्रजा एका बाजूला, एकटा निघालाय राजा, आम्ही त्यांच्याकडे आहे आमची सामान्य प्रजा, अशा पद्धतीची भावना, अशा पद्धतीचे ब्रीदवाक्य गावागावातून, गल्ली गल्लीतून, घराघरातून तयार झाले आणि ते चित्र, सकारात्मक चित्र आज आम्हाला दिसायला लागले.
राधानगरी मतदारसंघात आणि राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघाचा विचार केला तर असं थोडं भावनिकतेचं वातावरण झालं.
शंभर टक्के झाले. गेली तीस वर्षे ए वाय पाटील साहेब ह्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करतात. तीस वर्ष राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करत असताना सातत्यानं लोकसभेला जो कोण उमेदवार पक्ष देईल त्या लोकसभेच्या उमेदवाराला मतदान टाका, त्याच्या त्याला निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस करा, हे काम ए वाय पाटलांनी केलं. विधानसभेला जो कोण पक्ष उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहून त्यांना निवडून आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. जिल्हा परिषद पंचायत समितीला आपले कार्यकर्ते दिल्यानंतर तो कार्यकर्ता निवडून आला पाहिजे, ह्यासाठी आपली शक्ती त्याच्या विजयासाठी खर्च करायचं काम ए वाय पाटील साहेबांनी केलं. अनेक निवडणुकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांना संधी देण्याचं काम ए वाय पाटलांनी केलं. पण गेल्या तीस वर्षामध्ये सोसायटीचं ठरावाचं मतदान सोडून जनरल मतामध्ये ए वाय पाटील साहेबांनी कधीही आपल्यासाठी मतदान करा म्हणून त्या लोकांच्यापर्यंत गावागावापर्यंत गेले नाही, तर नेत्यांच्यासाठी, पक्षाने दिलेल्या उमेदवारासाठी, पक्षानं हेनी दिलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती इतर विभागामध्ये दिलेल्या कार्यकर्त्यांना संधी, त्या संधीचं सोनं करण्यासाठी त्या उमेदवारांना मतदान करा ही कायम सातत्याने विनंती ए वाय पाटलांनी केली. पण ए वाय साहेबांनी स्वतःला उमेदवारी, स्वतःच्या उमेदवारीसाठी कधीही मागणी केली नाही. तीस वर्षानंतर ए वाय पाटील साहेब हा राधानगरीचा मुलगा, हा राधांचा युवक तीस वर्षानंतर स्वतःसाठी उमे मत मागतोय. त्यांच्या उंजळीमध्ये मताचं दान करायची भूमिका ह्या तालुक्यातील सर्वसामान्य माणसाने घेतली आहे. ती भावना एक सामाजिक जशी चळवळ असते तशी ही मतदानाच्या निवडणुकीची प्रक्रियेची एक चळवळ आता ह्या ठिकाणी तयार झालेली आपण बघतोय.
साहेब, थोडक्यात सांगा, पक्ष उमेदवार ए वाय पाटलांनी येल्लो थीमच का वापरली?
शंभर टक्के तुमचं मत अगदी बरोबर आहे. आपण बघतोय की आपल्या सगळ्या ह्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आपण आता अलीकडे आपल्या मतदारसंघामध्ये बघतोय बाळूमामांचं. बाळूमामाच्या मंदिरामध्ये बाळूमामांचा आशीर्वाद घेऊन आम्ही त्या ठिकाणी पहिल्यांदा बाहेर पडलो. बाळूमामांचा भंडारा अपक्ष म्हणून ज्यावेळी उभा राहायचा निर्णय घेतला त्यावेळी बाळूमामाचा भंडारा आपण सोलापूरमध्ये त्या पत्रकार परिषदेमध्ये प्रत्येकाच्या माथी लावल्या लावलेला आपण बघितलाय. त्यामुळं ही पिवळी थीम आपण घेतली. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये के पी पाटील साहेबांना उमेदवारी मिळाली नाही, त्यावेळी सुद्धा बाळूमामांचा आशीर्वाद घेऊन अपक्ष उभा राहून पिवळा पिवळा नाद खुळा करायचं काम ह्या मतदारसंघातील जनतेनं केलंय. त्याच पद्धतीचं आणि ते धोरण आणि तो विचार त्यावेळी ए वाय पाटील साहेबांचा होता. दोन हजार चारला तिकीट मिळालं नाही त्यावेळी अपक्ष उभा राहायची भूमिका के पी पाटील साहेबांनी घेतली आणि त्यावेळी येलो थीम आम्ही राबवली. आणि मग त्या येलो थीमचं निश्चित पद्धतीनं बघितलं तर येलो थीम बघितल्यानंतर एक माणसांच्याकडे सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि ती ऊर्जा तयार झालेली आपण बघतोय. पिवळा पिवळा नाद खुळा जसं दोन हजार चारला झालेलं होतं तसं दोन हजार चोवीसला वीस वर्षानंतर त्याची पुनराव पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची भावना मनामध्ये ठेवून घेऊन आम्ही ती येलो थीम राबवली.
साहेब, शेवटचा प्रश्न, ए वाय साहेबांचं विजयासाठीचं गणित कसं आहे आपलं?
शंभर टक्के आज जर आपण बघितलं तर भुदरगड तालुका, आजरा तालुका हे तिन्ही तालुक्यातले मतदारसंघ जर आपण बघितले तर राधान तालुक्यामध्ये एक्केचाळीस हजार मतदान जास्त आहे. आणि राधान तालुक्याची भावना अशी आहे, मतदारांची भावना अशी आहे की आमच्या तालुक्याला पंचवीस वर्ष हे आमदारकीचं पदच नाही. ह्यावेळी आमच्या तालुक्यातील जनतेने असा निर्णय घेतला की ह्यावेळी सामान्यासाठी राबणारा, गेली तीस वर्षे दुसऱ्याला मतदान करा म्हणून आपल्या गावामध्ये, आपल्या गल्लीमध्ये आणि आपल्या गावातल्या शक्य असेल त्या घरापर्यंत गेलेला एकमेव माणूस कोण असेल तर तो ए वाय पाटील. कुणाच्या सुखामध्ये, कुणाच्या दुःखामध्ये, कोण जर मेला असलं आणि कोण जर मयत एखाद्याच्या घरात झाला असला आणि ते जर सोळांकूरला आम्ही कळवलं तर आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून त्या बारा दिवसाच्या आत आतमध्ये त्या कार्यकर्त्याच्या घरात जाऊन, सामान्य माणसांच्या घरात जाऊन त्याच्या दुःखामध्ये सहभागी होऊन त्याचं दुःखाचं सांत्वन करून त्याला आधार देण्याचं काम ए वाय पाटील करतात. हे दुःखामध्ये जातात. सुखाचा कुठलाही कार्यक्रम असला तर त्यासुद्धा सुखामध्ये आनंद म्हणजे त्याला त्याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ए वाय पाटील त्यामध्ये सुद्धा सहभागी होतात. त्यामुळे सामान्य माणसामध्ये ही भावना आहे की सगळ्यांच्या उपयोगाशी पडणारा, म्हणजे एक तर ह्या तालुक्यामध्ये पंचायत समितीपासून जिल्हा परिषद, परत तुमचे पोलीस स्टेशन, तहसीलदार ऑफिस, प्रांत कार्यालय, कलेक्टर ऑफिस, मंत्रालयापर्यंत ह्या तालुक्यामध्ये काम करणारा कोणी माणूस नाही, तो फक्त ए वाय पाटील आणि ए वाय पाटील. कुठलंही काम सांगा, मग जिल्हा परिषद सांगा, पंचायत समिती सांगा, पोलीस स्टेशन सांगा, तहसीलदार ऑफिस सांगा, प्रांत कार्यालय सांगा, मंत्रालय सांगा, कलेक्टर सांगा, कुठलंही काम जर कार्यकर्त्याने सांगितलं तर त्या त्या इरिगेशनपर्यंत कुठल्याही कामाचा पाठपुरावा त्या त्या ऑफिसपर्यंत, त्या त्या टेबलपर्यंत जाऊन काम करणारा भोईटे सरांच्या नंतर एकमेव माणूस कोण असेल तर तो फक्त ए वाय साहेब. कारण भोईटे सर एकोणीसशे सत्त्याण्णवला मी आमदार होतो, त्या मी सरपंच होतो, त्यावेळी भोईटे सर आमदार होते. भोईटे सरांचं सुद्धा मी काम बघितले. ज्या ज्या काय काम असेल तर त्या टेबलला आमदार म्हणजे आमदाराचं आमदार म्हणून कॉलर ताट करून मी कसं जायचं आणि फोन करून सांगतो अधिकाऱ्याला, नाही तर त्या ठिकाणी त्या ऑफिसमध्ये त्या टेबल जवळ जाऊन त्या अधिकाऱ्यांना आपल्या कार्यकर्त्याचं किंवा गावचं काम पटवून सांगून काम करणारा एकमेव माणूस त्या कालखंडातला भोईटे सर आणि तदनंतर फक्त ए वाय पाटील. ही भावना जनतेच्या मनामध्ये तयार झाल्या. त्यामुळे राधान तालुक्यामध्ये उठाव आहे. राधान तालुक्यामध्ये साधारणपणे आम्ही ह्या दोन्ही उमेदवारांच्या पेक्षा ह्या ठिकाणी पंचवीस बर पंचवीस एक हजार मतदान आम्ही दोन्ही उमेदवारांच्या पेक्षा जास्त घेणार. भुदरगड तालुक्यामध्ये बघितलं त्या सुखाने आता दोन दिवस त्या ठिकाणी मेळावे झालेत. आठ नऊ संघटनाने, वंचित बहुजन आघाडी तिथल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी, गावागावातल्या सोसायटीच्या ढिरीच्या कार्यकर्त्यांनी, प्रमुख कार्यकर्ते गटागटांनी ए वाय पाटलांना डायरेक्ट पाठिंबा दिलेला आणि त्यांच्या गटामध्ये सामील झालेला आज आपण त्या ठिकाणी बघतोय. त्या ठिकाणी साधारणपणे आमच्या तालुक्यातलं एक पंचावन्न हजार मतदान, भुदरगड तालुक्यातले एक पंचवीस हजार मतदान झाले किती मला सांगा, साधारण ऐंशी हजार. आणि आजरा तालुक्यामध्ये दहा हजार मतदान आम्ही त्या ठिकाणी घेणार आणि नव्वद हजारला ऐंशी ब्याऐंशी हजारला ह्या मतदारसंघाची सीट ही ऐंशी हजार प्लस झाला की तो विजयी होणार आणि आपण नव्वद नव्वद ते पंच्याण्णव हजारपर्यंत ए वाय पाटील ह्या ठिकाणी ह्या निवडणुकीमध्ये जातील आणि ए वाय साहेब पंधरा दहा ते पंधरा हजार मतांनी विजयी होतील अशा पद्धतीचा शंभर टक्के आत्म फाजील आत्मविश्वास नाही, पण आत्मविश्वास आम्हाला आहे आणि विजयी शंभर टक्के ए वाय साहेबांचा होईल.